मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या रणसंग्रामासंदर्भातली. येवल्यातील भुजबळ समर्थकांकडून येवल्यात डॉक्टर भारतीताई पवार यांचा जोरदार प्रचार सुरू झाला असून येवल्यात महायुतीची भव्य रॅली काढण्यात आली होती. शुक्रवार दिनांक दहा मे रोजी महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांच्या प्रचारार्थ येवला शहरात सायंकाळच्या सुमारास भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या ठिकाणी महायुतीचे घटक असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते मंत्री छगन भुजबळ यांचे समर्थक तथा भारतीय जनता पार्टी आणि भारत शिंदे शिवसेना यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे नांदगावचे आमदार सुहास कांदे यांनी केलेल्या आरोपाचे खंडन करत हजारो समर्थकांनी प्रचारात सक्रिय सहभाग घेतला. याप्रसंगी भारती पवार यांना येवला शहरात व तालुक्यात जास्तीत जास्त मताधिक्य देऊन निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक लोणारी, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आनंद शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष समीर समदडिया, माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, धनंजय कुलकर्णी, समता परिषदेचे संतोष खैरनार, भूषण लागवे, शिवसेना शहर प्रमुख अतुल घटे यासह धीरज परदेशी, राहुल लोणारी, महेश गादीकर, विकी बिवाल, चेतन धसे, राजश्री पहिलवान, छाया क्षीरसागर आदी महायुतीच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. भुजबळ साहेबांवर आरोप केला जातोय की त्यांचे पदाधिकारी हे तुतारीचा प्रचार करताय, यामागचं सत्य काय आणि आपण तर सकाळपासून प्रचारात दिसताय, नेमके काय कन्फ्युजन आहे हे क्लिअर करा.
आम्ही भुजबळ साहेबांनी राष्ट्रवादीची सर्व मीटिंग घेतली व सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कामाला लागले, बरोबर. त्याच्यानंतर या शेजारच्या आमदारांनी आमच्या येवला शहरात व मतदारसंघामध्ये कोणतंही काही डोकं घालू नये, कारण की सर्व पदाधिकारी आज अडीच वाजेपासून भारतीताईंच्या प्रचाराला सर्वजण लागलेले आहे. तरी बी ह्या काही गोष्टीला स्वतःची नाव करण्यासाठी दुसऱ्याची बदनामी या आमदारांनी करू नये, तरी बी स्वतःचा मतदारसंघ त्यांनी सांभाळावा, हीच आमची त्यांना विनंती आहे.
पासून आम्ही रा भारतीताईंचा महायुतीचा प्रचार करत आहोत. आम्ही भुजबळ साहेबांनी जसा आदेश दिला त्या पद्धतीने आमचा प्रचार सुरू आहे आणि बाकीच्या आमदारांनी खोडसाळपणा करू नये आणि मध्ये बोट डो डोकं घालू नये, आम्ही स्टंटबाजी करू नये. आम्ही आमचा प्रचार चालूच ठेवणार आहे आणि भारतीताईंना मोठ्या मताधिक्याने आम्ही निवडून देणार आहोत.
साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या आदेशान्वये आम्ही डॉक्टर भारतीताई पवारांचा प्रचार मागील आठ ते पंधरा दिवसापासून मतदारसंघामध्ये येवले शहरामध्ये या ठिकाणी करत आहोत. परंतु काही मीडिया चॅनलच्या माध्यमातून आम्ही बघतोय की शेजारच्या मतदारसंघातले काही आमदार भुजबळ साहेबांवर अशा प्रकारचे काही आरोप करत आहेत, अशा प्रकारची स्टंटबाजी करत आहेत की ते जरा महाराष्ट्रातल्या मीडियावर कुठंतरी यावेत यासाठी हा सगळा खटाटोप करत आहेत. भुजबळ साहेब अतिशय प्रामाणिकपणे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद येवला शहर असेल, तालुका असेल, पूर्ण मतदारसंघामध्ये असेल, भारतीताई पवार जे आहेत यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत आणि आम्ही त्या प्रचारामध्ये सक्रिय सहभागी सर्व पक्षांबरोबर आहोत. याच्यामध्ये कुठेही शंका घेण्याचं कारण नाही आहे.
भारतीताईच्या प्रचारार्थ महायुतीचे सर्व पदाधिकारी आम्ही येवले शहरात प्रचार करत आहोत. आम्हाला विश्वास आहे भारतीताई एक लाख मतांनी निवडून येतील.
आज आम्ही येवले शहरामध्ये काल परवापासून फिरतोय. सर्व लोकांचं एकच मत आहे की मोदी सरकार, आणि ज्यांना असं वाटतं का तीनशे सत्तर हटवलं आणि राम मंदिर झालं याचं जर कोणाला दुःख वाटत असेल तर असे दुःखी लोक हे किती दुःखी झाले तर आम्हाला फरक पडत नाही, परंतु भारताच्या जनतेने ठरवलेलं आहे की आपकी बार मोदी सरकार, आपकी बार चारसो पार. आता जनतेच्या मनामनात मोदी सरकार आहे. आणि आज महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असेल, शिंदे गटाचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे काही पदाधिकारी असेल, आम्ही सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी मिळून आज शहरात प्रचार रॅली करत आहोत. मत शहरात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि तो यापुढे कायम राहील आणि भारतीताई पवार एक लाख नाही एक लाखाच्याही पुढे जास्त मतांनी निवडून येतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.